सिडको दोन गटाच्या भानगडीत चक्क पिकअप गाडी अंगावर घालण्याचा प्रयत्न, पहा CCTV video. महाशिवरात्रीच्या वर्गणीवरून नाशिकच्या सिडकोतील दोन गटाच्या वादातून एका गटाच्या चालकानं थेट पिकअप गाडी अंगावर घालून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. ही संपूर्ण घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. हा सर्व प्रकार अंबड परिसरातील श्री रामकृष्ण नगर अंबड लिंक रोड परिसरातील असून स्थानिक रहिवाशांच्या तक्रारीनुसार शिवरात्रीच्या वर्गणीवरून दोन गटात वाद झाला. या वादात एका बाजूचं फिर्यादी असलेले लक्ष्मण गोवर्धने यांच्या अंगावर समोरील व्यक्तीनं घराच्या परिसरात येऊन अंगावर पिकअप गाडी घालण्याचा प्रयत्न केला. या भीतीनं परिसरातील नागरिक चांगलेच भयभीत झाले. यामध्ये फिर्यादी गोवर्धने यांनी माजी नगरसेवक आरोटे यांच्या कुटुंबावर आरोप केले. आरोटे परिवारातील एक व्यक्ती आमच्या घर परिसरातील आमच्या अंगावर गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार त्यांनी दिली होती.
आज 24 तारीख संध्याकाळी हल्ला केला आणि दुपारी त्यांचं वार्ता झाली की त्या ड्रायव्हरला पण सांगितलं की पिंटू शेटचा कार्यक्रम लावा. मी धंदेवाईक माणूस आहे, रात्री बेरात्री मी रस्त्यावर हिंडतो, माझ्या स्वतःच्या ट्रक आहे, 100+ ट्रक वापरतो मी. मला केव्हाही कोणाही गाडीचा फोन आला, माझं महिंद्राचं काम आहे, मला जावं लागतं. तर मला भागवत आरोटे या फॅमिलीपासून मला धोका आहे. तर 100% प्रशासनाने त्याच्यावर लक्ष द्यावं आणि याच्या कायद्यानं यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना काहीतरी आळा घालावणं. यात परळी सारखी गंमत नको व्हायला आमची, आणि अशी होईल असं मला वाटतंय. तर आज मी वाचलो, उद्या अजून काहीतरी घडण्यापेक्षा माझे छोटे मुलगा आहे, मुली आहे, माझी नात आहे आणि मी ड्रेसवर असताना त्यांनी माझ्यावर हल्ला केलेला आहे. आणि हे भागवत आरोटे, ज्ञानेश्वर आरोटे या दोघांनी घडवलेलं आहे आणि याचा प्रूफ आहे माझ्याकडं. त्याचा माणूस बोलतोय, सगळ्यांनी मला सांगितलं आणि त्यांनी स्वतः सांगितलं, माझ्या घरावर 3 वेळ त्यांनी गाडी फिरवली. तर प्रशासनाने याच्यावर घ्यावा, नाही तर परळीसारखं आम्हाला आंदोलन करावं लागेल.
ही तक्रार अंबड MIDCतील नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेतील चालकाचा शोध अंबड पोलीस घेत आहेत. हा संपूर्ण प्रकार CCTVमध्ये कैद झाला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल देखील झाला आहे. या संपूर्ण प्रकारावरून परिसरात दहशत निर्माण झाली आहे. नागरिक भयभीत आहेत. 9 news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन चव्हाण, नाशिक.